आज आपल्या माध्यमात मंत्री महोदयांचं मी लक्ष वेधू इच्छितो की वाळू जी आहे ती आता परवडणाऱ्या दरामध्ये सामान्य माणसाला मिळत नाही सामान्य माणसाला जेव्हा वाळू हवी त्या त्यावेळेला ती वाळू त्याला उपलब्ध होत नाही उपलब्ध झाली तर त्याचे दर गगनाला भिडलेले आहेत आणि म्हणून या सगळ्या संदर्भामध्ये तुम्ही वाळू कशी उपलब्ध करून देणार सामान्य माणसाला प्रत्येक तालुक्यामध्ये शहरामध्ये हा एक माझा अध्यक्ष महोदय आपल्याला प्रश्न आहे अध्यक्ष महोदय मंत्री महोदय आपल्याला प्रश्न आहे आणि दुसरा मुद्दा म्हणजे वाळूची किंमत किती असावी वाळूची किंमत आता डीएसआर मध्ये एक आहे पण त्या दरामध्ये वाळू आता उपलब्ध होत नाही मग ते वाळूचे दर आपण कसे नियंत्रित ठेवणार आणि तिसरा माझा प्रश्न अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना असा आहे की याच्यामध्ये जो भ्रष्टाचार होत चाललेला आहे म्हणजे अगदी एखाद्या नदीच्या काठावरनं चार जिल्हे पार करून वाळू वाळूचा पुरवठा होतो तर प्रत्येक तहसीलला भेटावं लागतं बोलावं लागतं वगैरे वगैरे तर हे सगळं कधी बंद होईल अध्यक्ष महोदय मंत्री महोदयाने याचं उत्तर द्यावं मान्य देशमुख साहेबांनी मांडलेला प्रश्न थोडा याच्या वेगळा आहे पण राज्याच्या दृष्टीनं महत्वाचा आहे मान्य देशमुखजी आपण लवकरच राज्यामध्ये मागच्या धोरणात थोड्या करताना डेपो केले होते शासनाने त्यामुळे थोड्या मोठ्या प्रमाणात तक्रारी वाढल्या होत्या आता डेपो पद्धती आपण बंद केली आता या पुढच्या आठ दिवसात आम्ही सर्व राज्याचा अभ्यास करून म्हणजे आमच्या आता महसूल विभागाने मागच्या दोन महिन्यामध्ये संपूर्ण राज्य गुजरात उत्तर प्रदेश सर्व राज्याचा अभ्यास करून तिथले वाडू धोरण काय आहेत मध्य प्रदेशमध्ये काय परिस्थिती आहे याचा अभ्यास करून एक वाडू धोरण तयार केला आहे त्यावर आपण ते पब्लिक डोमनवे टाकला आहे पब्लिक डोमेन मधनं दोनशे पन्नासच्या वर तक्रारी आपल्याकडे आल्या तक्रारी म्हणजे सूचना आल्या त्या सूचनेवर आपण हिरिंग घेतली आणि आता एक समर्पक वाळू धोरण आपण कॅबिनेट समोर आणतो आहे आणि त्यातून डिमांड बेस्ड सप्लाय म्हणजे जेवढी डिमांड राज्याची आहे ती पूर्ण करण्याकरता घरकुलांना पाच ब्रास मोफत वाळू देण्याकरता आणि यापेक्षा जास्त इरिगेशन डिपार्टमेंट आहे पीडब्ल्यूडी आहे सरकारी बांधकाम आहे या बांधकामाला तर आता यार सी आणि सर्व डिपार्टमेंटने असं आहे की रिव्हर सँडची गरज नाहीये तुम्ही एम सँड पूर्ण वापरा त्यामुळे आता दगडावरून तयार केली वाळू याचं एक वेगळं धोरण एम सँड धोरण आणि एम सँड धोरणात मोठ्या प्रमाणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये पन्नास शंभर क्रशर इंडस्ट्री सारखी टाकून म्हणजे एक इंडस्ट्री म्हणून त्याला दर्जा द्यायचा आणि पन्नास शंभर क्रेशर वाळू तयार करणारे एक दीड कोटी रुपयाचं क्रेशर येतं त्याच्यामध्ये काही सबसिडी आपण शासनामार्फत देऊ पण एक पन्नास शंभर वाळू तयार करणारे क्रेशर आपण टाकले तर शासनाच्या जे बांधकाम आहेत ते एम सँडवर शिफ्ट होतील आणि बाकीची जी वाळू आहे ती वाळू आपल्याला घरकुला करता प्लास्टर करता बाकी बांधकामाकरताही त्या ठिकाणी मिळेल त्यामुळे डिमांड बेड सप्लाय पूर्ण करण्याची योजना आम्ही तयार केली आम्ही एम सॅन्ड धोरण आणतो आहे वाळूचं धोरण आणतो आहे आणि दोन्ही धोरणांना एका वर्षात नाही होणार आहे पण दोन वर्षांनी पुढच्या आपल्याला राज्यामध्ये दोनही वाळू उपलब्ध झाल्या तर हे जे अवैध जे चालू आहे राज्यामध्ये म्हणजे तहसीलदार पासून तर वरपर्यंत आणि जे, वर जे आ, माफिया सुरू झाली आहे माफियागिरी ही सुद्धा मोठ्या प्रमाणावर कमी होण्याचा प्रयत्न होईल आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कृत्रिम वाळू तयार करतो आहे आणि आपल्या रिव्हर मध्ये नवीन वाळू धोरण आणून सर्वच लोकांना वाळू मिळेल याची काळजी शासन घेणार